शाळा सुटली, तिथली टाकी आहे, या ठिकाणी अनेक लहान मुलं खेळत असतात, परंतु या सोसायटीची जी भिंत आहे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. हे माझे मित्र चंदन भिकाजी यांनी या घटनेचा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे, BMC कडे अनेक वेळेला पाठपुरावा देखील दिलेला आहे, परंतु तरी देखील प्रशासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष घातलं नाही. हे अत्यंत दुर्दैवी आहे, कारण आज हा जो संतोष वर्मा हा 8 वर्षाचा मुलगा इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा आज या ठिकाणी अशी काहीतरी घटना झाली, त्याच्यामुळे या ठिकाणी प्रचंड असंतोष या ठिकाणी जनतेमध्ये आला.
इधर आगे आगे इधर आगे.
जा ना लवकर लवकर काढ. बांबू दे, बांबू तयार कर, बांबू तयार कर. ए हे बाजूला नाण्या, बांबू बघा नाण्या. बांबू टाक आपले. ए नाण्या, बांबू पकड बर का. बाहेर पकड के जाऊ बाय. ए ए नाण्या.
ये थांबे थांबे, सर सर, थांब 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 थांब.
बांबू घे, बांबू घे, बांबू बाहेर.
ये चला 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 ए वासेल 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 वासेल.
उलटा करून
ये त्याला सरळ कर, सरळ. ये उलटा नको करू, सरळ दाब.
नेमकं असं झालं की सायंकाळ झाली, मुलगा शाळेतनं आला, येता येता त्याने इकडे या बाजूने तो गेला आणि इथे काल जे पाईप कटिंग केले होते विकासकामार्फत, ते कटिंग करून हा खड्डा जो आहे तो बुजवण्यात आला नव्हता. इथे कुठल्याही प्रकारे वॉचमॅन किंवा सिक्युरिटी गार्ड नव्हता, म्हणून तो मुलगा खेळता खेळता त्या खड्ड्यामध्ये पडला आणि पडल्यानंतर जेव्हा त्याचा बचाव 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 असा आवाज आला तेव्हा सगळेजण जमा झाले आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आतमध्ये जाऊन त्या मुलाला बाहेर काढलं. परंतु दुर्दैव असं आहे की हॉस्पिटलमध्ये नेण्याच्या आधी त्याचा मृत घोषित करण्यात आला डॉक्टरांकडनं. आणि माझं TV9च्या मार्फत एवढंच सांगणं आहे की सदरबाबत वारंवार जिल्हा अधिकाऱ्यांना, भोसले साहेबांना पत्रव्यवहार करून या संबंधित आम्ही कारवाईची मागणी केली होती की हे डिलॅपिडेटेड आहे ही टाकी, इथे लहान मुलं खेळतात, इथे जीवितहानी होऊ शकते. जिल्हाधिकारी साहेबांचं 23/4/2023 पत्र आहे महानगरपालिकेला की हे डिलॅपिडेटेड आहे, हे पाडण्यात यावं. महानगरपालिकेने विकासक संस्थेला हे पाडण्यासाठी सांगितलेलं होतं 2 वर्षापूर्वी, त्यांनी हलगर्जीपणा केला, त्यामुळे ही जीवित हानी झालेली आहे. दुसरी गोष्ट, काल जे बेकायदेशीरपणे इथलं जे मोटर विकण्यात आले त्याची देखील पोलीस तक्रार झाली होती, तरी देखील त्यांनी कामकाज थांबवलं नाही आणि कामकाज न थांबवता इथं कुठेही सुरक्षा रक्षक न ठेवल्यामुळे ही जीवितहानी झालेली आहे. तर TV9च्या माध्यमातून आमची ही मागणी आहे की यांच्यावरती सदोष मनुष्यहानीचा गुन्हा दाखल व्हावा. त्याचप्रमाणे जो मुलगा मृत्युमुखी पडलाय त्याचं कुटुंब अत्यंत गरीब आहे, त्याचे आई वडील हे अतिशय गरीब आहे, त्यांना कॉम्पन्सेशन हे मिळायला पाहिजे.
एकूण ही टाकी म्हणजे आहे कधीपासून बंद आहे आणि यापूर्वी इथे काही अशी घटना घडली आहे का?
यापूर्वी देखील याआधी या घटना घडलेल्या आहेत, त्याबद्दल आम्ही सुदैव होतं की कुठली जीवितहानी नाही झाली, त्यामुळे आम्ही दक्ष राहून याबाबत पत्रव्यवहार केले, पण यांनी कुठल्याच प्रकारे दखल घेतलेली नाही. तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये सगळे पत्र आमच्याकडे आहेत, आम्ही केव्हाही ते दाखवू शकतो आणि सर्व पुरावे घेऊन आम्ही शासनासमोर आज भांडतोय की आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे. बघा, आज एक घटना घडली, उद्या इथे मुलं अनेक खेळतात, उद्या आणखीन असा जीवितहानी होऊ शकतं. तर माझी विनंती आहे की विकासकावर कारवाई ही झालीच पाहिजे, हा एवढं आमचं म्हणणं आहे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आपण त्या मुलाला कुठल्या हॉस्पिटलला नेलं आहे, सध्या काय चालू आहे त्या संदर्भात चौकशी होत.
मुलगा जो आहे सचिन वर्मा म्हणून 2 वर्षाचा, हा दुसरी शिकणारा 8 वर्षाचा मुलगा आहे, त्याला मृत घोषित केलंय. त्याला त्याची जी बॉडी आहे, त्याचं जे शरीर आहे, डेड बॉडी, ती पोस्टमॉर्टमसाठी ठेवण्यात आलेली आहे. पोलीस पुढचा तपास करत आहेत. प्रायोगिक तत्वावरती प्राथमिक याच्यामध्ये फक्त स्टेटमेंट घेण्यात आले, अद्याप कुठलाच गुन्हा दाखल झालेला नाही. तर आमची मागणी आहे जिल्हाधिकारी साहेबांना की तुमच्या पत्राचं अवलोकन झालंय, तुमच्या पत्राचा अपमान झालाय, अवमान झालाय, तर आपण याच्यामध्ये जातीने लक्ष घालावं.